शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. जसं बोललं तसंच मैदान या ठिकाणी संपन्न झालं. आणि विशेषतः या ठिकाणी आदरणीय अमोल पाटील दादा युवा शक्ती रेठरे धरण यांचा अखिल भारतीय बैलगाडी संघटना, समस्त बैलगाडी मालक, चालक आणि सर्व चाहत्यांच्या वतीनं या ठिकाणी आयोजकांचं मनपूर्वक धन्यवाद, कारण सुंदर अशा मैदानाचा आपण सुंदर असा आयोजन नियोजन केलं आणि या मैदानाचा फायनलचा निकाल घोषित केला जातोय. हा सुंदर असं मैदान संपन्न झाला. त्या मैदानातील नऊ नवव्या क्रमांकाचा मानकरी नववा क्रमांक पटकवला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी सिद्धी अधिग्रह उभारे रोहित काका इस्लामपूर या गाडीचा नववा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले ज्योतिर्लिंग प्रसन्न सिद्धी अधिग्रह उभा रोहित काका इस्लामपूर यांचा या ठिकाणी मोन्या पाहिला आणि त्यांच्या जोडीला भैया ड्रायव्हर खवरे बंधू वाटेगाव आणि या ठिकाणी थोरवे बंधू यांचा या ठिकाणी काना पाहिला. ते आजच्या मैदानात नऊ नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या या मैदानातील आठ नंबरचा मानकरी आठवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक नऊ वर धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न कार्तिकेय अजय जाधव कल्लोण बुध या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले डावीला पाहिला अजय जाधव कोरडर विठ्ठल ड्रायव्हर बोर यांचा या ठिकाणी तेजा पाहिला आणि त्यांच्या जोडीला निसर्ग गार्डन कातोद सुभाष तात्या मागणे यांचा सुंदर पाहिला. ते आजच्या मैदानात या ठिकाणी आठ नंबरचे मानकरी ठरले.
सातव्या क्रमांकाचा मानकरी सातवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी नासाहेब रसन मोलचे धुमाळ सुसगाव या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले उजवीला पाहिला नारायण केंद्रे सरपंच मामा यांचा गजा आणि त्यांच्या जोडीला पाहिला यशवंत रामबहादूर अंबरनाथ मोहन दादा चव्हाण वाटेगाव यांचा बादल त्याच्या मैदानात सात नंबरचे मानकरी ठरले.
सहाव्या क्रमांकाचा मानकरी सहावा क्रमांक पटकावला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी केदारेश्वर वसन विजय कबुले शिरवळ आरावी पंकज गाडगे सिरसोड या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले डावीला पाहिला जावेद मुल्ला तांबेकरांचा सर्जा आणि त्यांच्या जोडीला पाहिला राहुल डावर मरडेकरांचा सुंदर त्याच्या मैदानात या ठिकाणी सहा नंबरचे मानकरी ठरले.
पंचम क्रमांकाचा मानकरी पाचवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी श्री गुरुदत्त प्रसन्न कुमारी ध्रुविका धीरज भांडवलकर संग्राम बादल ग्रुप सात वर या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले दुर्व धीरज भांडवलकर सासवड यांचा बादल आणि त्यांच्या जोडीला सागर कटरे कटरेवाडी आनंद यांचा बाब्या पाहिला. ते आजच्या मैदानात या ठिकाणी पाच नंबरचे मानकरी ठरले.
चौथ्या क्रमांकाचा मानकरी चतुर्थ क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी डोंगराय प्रसन्न प्रकाश बाबू फडतरे कडेपूर या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले तनिष्का सागर राजे गाडगे मुरुमकरांचा या ठिकाणी फोर बाय फोर कबाले आणि त्यांच्या जोडीला बबलू जगदाळे आकाश जगदाळे यांचा या ठिकाणी संग्राम पाहिला. ते आजच्या मैदानात या ठिकाणी चार नंबरचे मानकरी ठरले.
तृतीय क्रमांकाचा मान भटकवला. तीन नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी केदारेश्वर वसन्न विजय कबुले शिरवळ आरोही पंकज गाडगे सिरसोड या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले उजवीला पाहिला आरोही पंकज गाडगे सिरसोडेकरांची रायफल आणि त्यांच्या जोडीला डावीला पाहिला आनंद तारेकर, वैभव पाटील, विजय कमले शिरवळ यांचं या ठिकाणी वादळ पाहिलं. ते आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
द्वितीय क्रमांकाचा मानकरी दोन दोन नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी मल्लिकार्जुन प्रसन्न सरपंच संजय कुमार नामदेवराव शिंदे मुरुम या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले. उजवीला पाहिला शिवान तुषार घोरपडे सदाशिवगड, स्वर्गीय पंढरीश जगन्नाथ फडके विगर पळवे यांचा या ठिकाणी तुफान पाहिला आणि त्यांच्या तुला विक्रम चव्हाण तांबेकरांचा सुंदर पाहिला. ते आजच्या मैदानात या ठिकाणी दोन नंबरचे मानकरी ठरले.
आणि प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला रयत क्रांती पुरस्कृत आदरणीय देवेंद्र फडणवीस केसरी मैदानातील एक नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी श्री भद्रामावती प्रसन्न मनोहर पाटील कोरडी छत्रपती संभाजीनगर कारुंडे या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले. उजवीला पाहिला अतिशय जगताप कारुंडे, अमरशे जगताप कारुंडे यांचा चिक्या आणि त्यांच्या तुला डावीला पाहिला भद्र मारुती बसना मनोज चव्हाण करून छत्रपती संभाजीनगर यांचा या ठिकाणी लखन. ते आजच्या मैदानात या ठिकाणी एक नंबरचे मानकरी ठरले.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा आणि समज.